नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भारतीय बौद्ध महासभा सुभाषनगर शाखेच्या वतीने पंचशील बुद्धविहार येथे वर्षवास सांगता कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील भारतीय बौद्ध महासभा शाखा सुभाषनगर पंचशील बुद्ध विहार येथे 28 ऑक्टोबर 2023 रोजी वर्षवास सांगता आणि अश्विनी पौर्णिमेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष शशिकांत अडांगडे होते. तसेच वर्षवास आणि अश्विनी पौर्णिमेचे महत्त्व भारतीय बौद्ध महासभा दादर चैत्यभूमीचे पूज्य भंते धम्मप्रिय हे सुभाषनगर पंचशील बुद्ध विहारात वर्षवास सांगता प्रसंगी प्रवचन व मार्गदर्शन करीत होते. सुभाषनगरात वर्षवास आणि अश्विनी पौर्णिमेच्या मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. तसेच उल्हासनगर तालुका कोषाध्यक्ष जीवन मोरे, उपाध्यक्ष अशोक शिरसाट, सुभाषनगर शाखेचे सरचिटणीस कल्पनाताई वानखेडे, कोषाध्यक्ष सुनीताताई कांबळे, उपाध्यक्षा संगमित्रा साळुंके, छाया तायडे, बेबीताई थोरात, छाया मस्के, रंजनाताई राजगुरू, वनिताताई रोकडे, संगीताताई शेलार, सुमतीताई ओंकार, जयश्रीताई काळे, माया गुडे, संतोष वाघ, रेखाताई ओंकार, माजी अध्यक्ष F. A. Shirsat, DN. Ingale, GB. Ohal, Ashok Korke, Valmik Ahire, doctor Khurangade, Ramesh Wankhede यांच्यासह उपासक उपासिका या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.